चॅनलवर लय गडबड चालली दोघांची. ते म्हणजे हे नीट उभा राय नाही, मी नंतर इकडे सरकत आहे. तुमच्या दोघांकडून पाचशे पाचशे रुपये घेईन बरं का, बोललं बरं आधी तुम्ही तुमचं एका माझ्या कानात बोला. चॅनलचं नाव आपण नंतर सांगू. हा सुंदर, अगदी काय नाही, जशी पाहिजे ती शूटिंग करून घ्या. भारुड नंबर एक असतं आपलं. आपण आणि काहीच केलं नाही. माझ्याकडे छोटा मोबाईल आहे, माझे चॅनल लोकांनी चालले तर इतक्या क्लिपात माझ्या मलाच मिळालं नाही काय चाललंय तर. अगदी आनंदाने घ्या, काय चिंता नाही. मला हे असं भेटतंय रोख, त्याच्यामुळे त्याचं काही नाही, मला काही वाटत नाही त्याचं. हे रोख आम्हाला भेटतंय ना. काही लोक म्हणून तुम्ही चॅनल तयार करा, हे करा, ते करा, यूट्यूब तयार करा, तुम्हाला पैसे पडते ना. अन्न मान धन हे तर प्रारब्ध अधीन, नशिबात नसलं काय करता येतंय. मला जास्त मोबाईलचं कळत नाही काही, माझ्या पोराला कळतंय ते मग ऐकत नाही, बायकोला कळतंय ते म्हणते व्हाय पुढं. एक तरी भान करा. घरी लई अशी आहे माही. गेल्या महिन्यात मला तीनदा मारलंय मावशी, तीनदा. गावातल्या लोकांना बायको नाही, या मावशीला माहिती आहे. मला मारलं तेव्हा मी पंढरपूरला आलतो मावशी, इमानदारीनं. तुम्हाला मी पाहिलं चष्म्याला मावशीला, तर माझ्या असं भरून यायचं, असं रड वाटायचं मला. रसाळ बाबाने हात फिरला माझ्या चेहऱ्यावर, म्हणजे गप बाबा गप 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 गप. तेव्हा आम्ही जरा गप बसलो. घरचं लय सासरवास आहे, किती खराब झालो मी. दाजीला आम्ही सारखीच. दाजीला सासरवास आहे का? वा बरं होतं राई, भारी पोरगा बरं, हुशार. हॅलो हॅलो मेलो हॅलो हॅलो. वा त्याच्यापेक्षा बरं आहे राव हे. वा शिट्टी मारते. हा शूटिंग कुठली आहे सिस्टीम? एकच नंबर आहे, अगदी भारी मस्त. थोडं एकू कमी वापरा, एको कमी द्या, रिटर्न रिटर्न देऊन एकू कमी द्या. नियोजन चांगलं आहे भरत भरत महाराज, नियोजन चांगलं आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे गोष्ट, गावाला लहान आहे पण कीर्ती महान आहे. अर्थात कशी कीर्ती महान आहे, ज्या गावात असे काही वैष्णव माणसं येतं, महाराज माणसं येतं, टाळकरी माणसं आहेत, कीर्तनकार आहेत, वाजिनार येतं, म्हणणार येतं, ही सगळ्यात गावाची मोठी श्रीमंती असते. ही मोठी श्रीमंती. ज्या गावात वाजणार नाही, म्हणणार नाही, मोठे मोठे बंगले येतं, मोठ्या मोठ्या गाड्या येतं, फॉर्च्युनर, पण गावात टाळ वाजत नाही, ते गाव नाही. मग सांगितलं कोणतरी आता भरत महाराज नाही का, ज्या गावात सप्ताह नाही ते गाव नाही, ती मशानभूमी आहे. आणि तिथले लोक भूत येतं. भूत का बरी असतात काय? येते त्यांची ते उलट्या पायाचे, ते लय अवघड काम आहे. मी आता पहिल्यांदा तुमच्याकडे आलोय, तुम्हाला चार दिवस मी गेलो ना, आठ दिवस तुम्ही हसले पाहिजे, घरी गेले तरी हसले पाहिजे. बांडे आला रे बांडे आला, पहिल्यांदा आलोय मी आणि वातावरण चांगलं आहे, सुंदर. त्यामुळे सुंदर कार्यक्रम होणार आहे. सुंदर कार्यकर्ते मंडळी, सर्वांना कोटी कोटी धन्यवाद आहे. कार्यकर्ते अगदी व्यवस्थित येतं, पद्धतशीर. आणि छोट्या गावात जास्त कधी वाद होत नाही, कधी भांडणं होत नाही, कधी काही नाही. आणि झालं नाही पाहिजे भांडणं. सप्ते कशा करतात हे भांडणं मिटवा करतात, मिटवाय करतात, पेटवाय करता नाही, मिटवाय करतात. मिटण्याचं काम या लोकांनी केलं सुंदर. सर्वांना धन्यवाद. या इकून एक गुरुजी आली, या. किरण महाराज काळ अरे ते काळे, आम्ही बांडे, काळे बांडे. नवले का डवले? डवळे बी आहेत ना राव इथे कुठतरी. हो आहेत ना डवळे बी. डवले ते गुरुजी कोणी हे कोणी आणा अगं तस आले का सगळे? करायची सुरुवात. हरे हरे चला टाळकरी.